नमस्कार मित्रांनो, मी रोहित कडू तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आज आहे शिवजयंतीनिमित्त तुम्हाला खूप साऱ्या माझ्याकडून शुभेच्छा. सो मित्रांनो, आज आपण आलो शनिवार वाड्याकडे आणि तिथे भव्य मोठी रॅली असते, खूप साऱ्या वेशभूषा असतात, ते आपल्याला पाहायला मिळतात. रॅली पण वेगवेगळ्या प्रकारची असतात, हे आपण पाहणार आहोत. गेल्या वर्षी पण आपण व्हिडिओ केला होता, तो तुम्ही पाहिलाच असेल. सो मित्रांनो, चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सो मित्रांनो, आताच कार्यक्रमाला चालू सुरुवात झालेली आहे. ही पाहू शकता तुम्ही, जे रथ आहेत ना ते वेगवेगळ्या प्रकारचे रथ आहेत. ते आपण पुढे जाणार आहोत आधी. गर्दी पण तुम्ही पाहू शकता यामध्ये. सो माझ्या सोबतीला अर्जुन आहे. सो अर्जुन, कसं वाटतं तुला? अर्जुन पण पहिल्यांदाच आलाय आणि खूप गर्दी आहे आज. आणि पुढे पाहून आपण पाहूच. सो मित्रांनो, आपण पाहू शकतो गर्दी, इथे पण रथ आहेत सगळे. शनिवारवाडा आहे पलीकडे आणि पूर्णपणे जो गर्दी आहे ना खरंच खूप आहे आणि थोड्यात सुरू होईल. बाकी पण तुम्ही पाहू शकता गर्दी. पुढे जाऊन आपण सगळे रथ दाखवणार आहे तुम्हाला. सो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे किल्ले आहेत इथे. शिवनेरी आहे, रायगड आहे, विजयदुर्ग आहे आपल्याकडचा, सिंधुदुर्ग आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे किल्ल्यांचे चित्र काढलेले आहे त्यांनी. हे बघा. तर मग आपण आता इकडे आलो आहोत या साईडला. इकडनं सुरुवात होईल रथची. वेगवेगळ्या प्रकारचे रथ आहे इथे, ते आपण पाहणार आहोत, पण तुम्हाला इकडनं दाखवतोय मी. हा एक रथ आहे, इकडे गर्दी पण तेवढीच झालेली आहे, पाहू शकतो.
हे मित्रांनो पाहू शकता रथ चालू झाले आता. हा एक पहिला रथ आहे, विठ्ठलाचा आहे. परत पुढे पण रथ आहेत. फुलाने सजवलेला हत्ती जो आहे तो एक आपण पाहतो आहोत. हा मित्रांनो पाहू शकता रथ जो हत्तीचा जो फुलाने सजवलेला आहे पूर्णपणे. हा बघा मित्रांनो, आपण पाहू शकतो लहान मुलांनी वेशभूषा जी केली आहे ना ती खरंच उत्तमरित्या केलेली आहे. महाराज पण बसलेले आहेत, पुढे पण आहेत, तिथे पुढे पण रथच आहेत सगळे, गर्दी पण आहे तेवढी.
वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंद्र प्रौढ प्रताप पुरंद्र क्षत्रिय कुलावतंस शिवानाथीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, आई जिजाऊ माता की.
सो मित्रांनो आता आपण आलो दगडूशेठकडे. अं, तुम्ही मंदिर पाहू शकता, इतकं सुंदररित्या सजवलेलं आहे फुलाने ते पण. हे बघा, आणि गर्दी पण बघू शकता. अं, या साईडला रथ चालले आहेत सगळे आणि खूप सुंदररित्या मंदिर सजवलेलं आहे. मित्रांनो दगडूशेठचं दर्शन
तर तिथं दहा मिनिटं थांबून घरी चला, राहू द्या पोरांची शिवजयंती.
खरंच उत्तमरित्या सजवलेलं आहे मंदिर हे, पाहू शकता. हे मित्रांनो रथ पाहू शकता. आता आता सुरुवात झाली आहे आणि हा एक रथ आहे, बैलगाडीवर आहे, पाहू शकतो आपण.
मोहिते सरदारांना विनंती आहे की गाडा पुढे घ्या. मोहिते सरदारांना विनंती आहे, आपण आपला गाडा पुढे घ्यायचा.
खरंच उत्तमरित्या आहे. हे मित्रांनो चाललेले आता एक एक रथ, अं, इकडून दगडूशेठकडून येणार सगळे रथ आणि पुढे जाणार आहेत सगळे एक एक रथ. हे बघा पाहू शकता, इकडनं सगळे पुढे रथ जाणार, तिकडे आपण चाललो जिथे रथ तिकडे थांबणार आहेत, तिकडे तिकडनं आपण रथ सगळे पाहणार आहोत. हा मित्रांनो पाहू शकता शंकराचा रथ आहे, महाराज बसले आहेत, हा एक आहे. आणि हे सगळे रथ आता चालले ह्या दिशेने. सो पुढे पण रथ आहेत शनिवार वाड्याकडे, ते आपण पाहणार आहोत, ते पाहू आणि पुढे जाऊ.
धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर, गेले जर जर बाजूनी पाणी दृष्ट मुगला, बाजूनी पाणी दुष्ट मुगला, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगना, कीर्तीचा डंक भिडे. छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्र ऐश्वर संपन्न होता. इथं काशीसारखं ज्ञान होतं, द्वारकेसारखं धन होतं, राजासारखं मन होतं आणि मनासारखा राजा होता. महाराष्ट्र दया दुधात भिजत होता. इथं सोन्याचा धूर निघत होता. पण पण अचानक अचानक हे दैव फिरलं. परकीय सत्तांच्या आक्रमणापुढं महाराष्ट्राचा पराभव झाला. आस्मानात फडकणारा गरुडध्वज खाली उतरला. या जुलमी मोगली सत्तांनी महाराष्ट्रावर असे अत्याचार सुरू केले जे महाराष्ट्रानं यापूर्वी पाहिले नव्हते. दिसली माणसं की करकत्तल, दिसली घरं की टाक जाळून, दिसली मुलगी की धरमनगट, दिसले गोरगरीब की टाक दरोडा.
अरे कोण हायस तुम्ही? कशा पायी मारताय? अहो अहो माझं पैख नगा नगाजी, असं करू नका. अहो धान्य आहे त्यात, सोनं नाही. गरीबाचं धान्य नका घेऊजी.
नाही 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 नाही, माझ्या लेकरासना सोडा. अहो लहान आहे तो. अहो ते हे घ्या, हे दागिना ठेवा, पण त्याला सोडा हो, त्याला सोडा. पोरा, ए पोरा, लेकरा, आयो, लेकरा.
हा सुलतानी महिषासूर इतका उन्मत्त झाला होता की आता त्यांनी महाराष्ट्रातल्या देवतांनाही सोडलं नाही. एक नव्हे, दोन नव्हे, तर फिरंग्यांनी एका धडाक्यात सहाशे देवळं तोडली. आणि एक दिवस औरंगजेबानं कहरच केला. हिंदूंचं सर्वात पवित्र धर्मक्षेत्र असलेल्या काशी विश्वेश्वराच्या मंदिरावर यानं घाव घातला. आपल्या आजोबांनी स्थापन केलेल्या विश्वेश्वराचं मंदिर पाहून गागा भट्ट व्याकुळ झाले. थेट भगवंताला त्यांनी आर्त साथ घातली.
हे काशी विश्वनाथा, आज माझ्या डोळ्या देखत हे तुझं मंदिर भंगलं. हे विश्वेश्वरा, तुझा तो त्रिशूल कुठाय? तुझा तो तृतीय नेत्र कुठाय? रौद्र तांडव कुठाय?
करवीर अंबे दार उघड, माहूर लक्ष्मी दार उघड, कंस रावण तूच मारलेस, हिरण्यकश्यपूची आतडी तूच काढली, मग बया आत्ताच दार लावून का बसलीये? हे चंडमुंड भंडासूर खंडिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म.
ते तुळजा भवाने दार उघड, दार उघड बये, दार उघड. जंब पर राघवसु अंब पर रावण सर अंब पर रघुकुल राज है. कौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम राज है.
मित्रांनो, रथ आहेत सगळे, इथे सगळे रथच आहेत, तुम्ही पाहू शकता. हे सर्व पाहू शकतो आपण रथ आणि वेगवेगळ्या प्रकारचे रथ आहेत इथे पाहू शकतो. हा एक रथ पाहू शकतो आपण, इथे पुढे पण रथ आहेत. हे बघा, हा एक रथ आहे, जहाज मध्ये महाराज आहेत.
तर हा एक रथ पाहू शकतो महाराजांचा, खरंच सुंदर रीती सजवलेला आहे. हा बघा, असे पुढे पण रथ आहेत. अं, खूपच सुंदर रीत्या आणि गर्दी पण खूप झाली आता. हे बघा, हा पण एक रथ फुलाने सजवलेला आहे, खरंच सुंदर रीत्या सजवलेला आहे. अं, या रथाचं नाव आहे श्रीमंत गरुड देशमुख यांनी स-, यांचा ग्रुप आहे हा, त्यांनी सजवलेला आहे. खरंच सुंदर रीत्या, खरंच हे पाहू शकता फुलांचं जे काम आहे ना, खरंच सुंदर रीत्या आहे. त्याच्या पाठीमागे पण रथ आहे, हे बघा, हा पण रथ खरंच सुंदर रीत्या सजवलेला आहे. हे बघा, हा एक रथ आहे, त्याच्या पुढे पाठीमागे पण रथ आहे, पाहू शकतो. हा बघा, हा पण रथ खरंच सुंदर आहे. मित्रांनो रथ पाहू शकता तुम्ही बाकीचे. हा एक आहे रथ, खरंच उत्तम रीत्या आहेत. हे बघा, पाहू शकता, खरंच खूपच सुंदर रथ केलेला आहे हा, सजवला पण खरंच भारी आहे. वेशभूषा पण पाहू शकता यांच्या, खरंच सुंदर रीत्या आहेत. पाठीमागे पण रथ आहेत. आणि जी गर्दी आहे ना, खरंच खूपच गर्दी आहे. आता तसा एक वाजलाय, खरंच उत्तमरित्या एक कार्यक्रम आहे. सो मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? हा व्हिडिओ शिवजयंती निमित्त होता. पुण्यामध्ये दरवर्षी रथ असतात, वेगवेगळ्या प्रकारचे रथ असतात, हे पाहायला मिळतात, वेशभूषा असते ही पाहायला मिळते आपल्याला. सो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला मित्रांनो, अशा एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू.